राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल आज तेरा मे रोजी लागला आहे. या निकालात यंदाही मुलींनी बाजी मारली आहे. पण या निकालात सोलापूरमधील असे दोन विद्यार्थी आहेत ज्यांनी लोकांना तोंडात बोट घालायला भाग पाडलं आहे. शंभर टक्के मार्क मिळवणाऱ्यांसोबत किंवा त्यांच्यापेक्षा काही जास्त कौतुक या पठ्ठ्यांचं होत आहे. सोलापूरमधील शिवम सचिन वाघमारे आणि इम्रान अब्दुल्ला शेख अशी नावे आहेत. या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावी परीक्षेत पस्तीस टक्के गुण मिळवत कमाल केली आहे. दोघेही काठावर पास झाल्याने सोलापूर जिल्ह्यात दोघांची चर्चा आहे. शिवम वाघमारे हा सोलापुरातील श्री सिद्धेश्वर बालमंदिराचा विद्यार्थी आहे, तर इम्रान शेख हा श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचा विद्यार्थी आहे. शिवम वाघमारेने मिळवलेल्या यशाबद्दल त्याच्या मित्र परिवाराने गुलाल उडवत जल्लोष साजरा केला आहे, तर इम्रान शेखच्या कुटुंबियांनीही आनंद साजरा केला आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांनी काठावरच यश संपादन केल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात सध्या या दोघांची चर्चा सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.